नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. संजय गांधी निराधार योजनेत मोठा बदल झाला असून आता लाभार्थ्यांच्या खात्यात 2500 रुपये जमा होणार आहेत. या अपडेटची संपूर्ण माहिती आणि कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होऊ लागलेत ते आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेत एक मोठा बदल झाला आहे. आधी लाभार्थ्याला दर महिन्याला फक्त 1500 रुपये मिळत होते, पण आता सरकारने ही रक्कम वाढून 2500 रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे आता लाभार्थ्यांना दर महिन्याला जास्त रक्कम मिळणार आहे. ही वाढ 3 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर झाली आहे. त्यामुळे हा निर्णय आता अधिकृतपणे लागू झाला आहे. मित्रांनो, फक्त संजय गांधी निराधार योजनेत नाही, तर काही इतर महत्त्वाच्या योजनेमध्येही लाभार्थ्यांना रक्कम वाढवण्यात आली आहे. यात समाविष्ट आहेत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. या सर्व योजनांमध्ये आता लाभार्थ्यांना दर महिन्याला 1500ऐवजी 2500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे आधीपेक्षा 1000 रुपये जास्त मिळणार आहेत. मित्रांनो, सरकारने निधी टप्प्याटप्प्याने जिल्ह्यानुसार वितरित करण्यास सुरुवात केली आहे. सुरुवातीला पैसे जमा होऊ लागले आहेत अकोला जिल्ह्यात. त्यानंतर टप्प्याटप्प्याने खालील जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. चला तर पाहूया हे जिल्हे. बॅच वन, पहिले 5 ते 6 जिल्हे: अमरावती, अहमदनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर. बॅच टू, पुढचे सहा जिल्हे: छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, ठाणे, धाराशिव आणि धुळे. बॅच थ्री, पुढचे सहा जिल्हे: नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी आणि पालघर. बॅच फोर, पुढचे सहा जिल्हे: पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर. बॅच फाईव्ह, शेवटचे आठ जिल्हे: यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि शेवटी हिंगोली जिल्हा. एकूण 36 जिल्ह्यांमध्ये हा हप्ता टप्प्याटप्प्याने लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, आता प्रश्न येतो की हे पैसे खात्यात कसे जमा होणार आहेत? संपूर्ण रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, डीबीटीच्या माध्यमातून थेट लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणून तुमचे खाते आधार कार्डशी लिंक आहे का हे एकदा नक्की तपासा, कारण आधार कार्ड लिंक नसल्यास पैसे जमा होऊ शकणार नाहीत. मित्रांनो, आता जर तुम्ही नवीन अर्जदार असाल आणि या योजनेसाठी अर्ज करायचा असेल, तर काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करणे गरजेचं आहे. तुम्हाला माहीत असले पाहिजे कोणती कागदपत्र आवश्यक आहेत, अर्ज कुठे करायचा आणि फॉर्म कसा भरायचा. ही संपूर्ण माहिती आणि स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन आपण लवकरच वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून तुम्ही नवीन व्हिडिओ पहिल्यांदाच पाहू शकाल.
तर मित्रांनो, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला नक्की दाबा. पुढील व्हिडिओमध्ये आपण अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रांची माहिती घेणार आहोत. आणि दररोज अशाच अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.